आज आपण तुर्भे येथे अखिल भारतीय लिंगायत महासंघातर्फे शैक्षणिक साहित्याचा वाटप आणि 10वी 12वी उत्तीर्ण गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभ दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आपण साजरी केलेला आहे. 10वी 12वीचे जे विद्यार्थी होते, गुणवंत विद्यार्थी, त्यांचा आपण इथे सत्कार केलेला आहे. त्यामध्ये जवळजवळ 20-25 आपल्या समाजातले विद्यार्थ्यांचा आपण सत्कार केलेला आहे. त्याचबरोबर जे आपल्या समाजातील गरजू विद्यार्थी आहेत, त्या गरजू विद्यार्थ्यांचं शैक्षणिक साहित्याचं वाटप जवळ 80 विद्यार्थ्यांना आपण शैक्षणिक साहित्याचं वाटप इथे केलेलं आहे. तर आपल्या समाजातील मुलगा म्हणजे लिंगायत समाजातील मुलगा कुठेही मागे पडू नये शिक्षणामध्ये किंवा शिक्षणापासून वंचित राहू नये. मग अशा मुलांना आपण गरजवंत विद्यार्थ्यांना शिक्षणापासून वंचित राहू नये यासाठी आपण फीचा असेल किंवा शैक्षणिक साहित्य असेल, जिथे जिथे आपल्याला त्यांना मदत करता येईल तिथे तिथे मदत करून त्यांना शिक्षणामधून एक चांगला अधिकारी घडवता येईल का, एक चांगला नागरिक बनवता येईल का, यासाठी आपण मोठ्या प्रमाणामध्ये प्रयत्न करत असतो.
अखिल भारतीय लिंगायत महासंघाच्या वतीने आज तुर्भे येथील गरजू 10वी 12वी विद्यार्थ्यांचा, गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार आणि अशा गरजू विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचं वाटप अशा कार्यक्रमाचं आयोजन आमचे युवा उद्योजक निनाद होनराव यांच्या सौजन्याने आज तुर्भे येथे या ठिकाणी पार पडलेला आहे. उद्देश असा होता की आमच्या या तुर्भे भागामध्ये जे विद्यार्थी आहेत ते खाण कामगारांचे विद्यार्थी आहेत, जे ज्यांचा हात पोटावर आहे, रोज काम केल्याशिवाय त्यांचं पोट भरत नाही, असे कामगार आणि नागरिक या तुर्भे विभागामध्ये असल्यामुळे त्यांचे विद्यार्थ्यांचं शिक्षण कुठेही थांबू नये यासाठी लिंगायत समाजाच्या वतीने लिंगायत समाजातील जे गरजू विद्यार्थी आहेत त्यांचं शिक्षण कुठेच थांबू नये यासाठी आम्ही या ठिकाणी शैक्षणिक साहित्याचं वाटप या अखिल भारतीय लिंगायत महासंघाच्या वतीने करतोय. आणि दुसरं विशेष म्हणजे आम्ही अखिल भारतीय लिंगायत महासंघाच्या वतीने या नवी मुंबईमध्ये लिंगायत समाज एकत्र करणे आणि लिंगायत समाजातील गरजू जो घटक आहे त्याला वैद्यकीय असेल, शैक्षणिक असेल, सामाजिक असेल, कुठलीही गरज लागली तर त्या गरजेला तात्काळ मदत करण्याची जी आमच्या सर्व अखिल भारतीय लिंगायत महासंघाच्या सदस्यांची एक एक इच्छा आहे. त्या दृष्टीने या नवी मुंबईत लिंगायत समाजासाठी अखिल भारतीय लिंगायत महासंघ काम करते.
अखिल भारतीय लिंगायत महासंघातर्फे आम्ही दरवर्षी दरवर्षी आम्ही ते शिक्षण वाटप, आपलं शैक्षणिक शिक्षणाच्या वाटपाचं आम्ही हे करतो आहोत आणि यंदाही आम्ही यावर्षी शिक्षणाचे सगळे साहित्य वाटप केलेलं आहे आणि पुढच्या वर्षी पण हा सतत असं करत राहणार आणि आमची मुलं ही मोठे होत राहणार, मोठे व्हायला पाहिजे याची त्याच्यामागची आमची इच्छा आहे.
लेटेस्ट अपडेट्स और ताजा तरीन खबरों के लिए TV1 India live को सब्सक्राइब कीजिए और नोटिफिकेशन पाने के लिए बेल आइकॉन को दबाना मत भूलिए।